Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बीन्स आणि आलू प्रत्येक सीझनमध्ये मिळते. याची भाजी लवकर पण बनते आणि खूप स्वादिष्ट बनते. बीन्सच्या शेंगाची भाजी तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घरी बनवत असाल, पण या पद्धतीने पण तुम्ही बनवून बघा, खरंच खायला खूप टेस्टी आणि स्वादिष्ट असते. मी आज फक्त सुके मसाले वापरून ही भाजी बनवत आहे आणि कांदा टमाटरचा अजिबात वापर करणार नाही. ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. तर या भाजीला बनवण्यासाठी मी इथे घेतली आहे एकदम ताजी फ्रेश चारशे ग्राम बीन्स. मी छान धुवून घेतली आहे आणि पाणी निथळण्यासाठी टोपलीमध्ये काढून घेतली आहे. शेंगा दोन्ही साईडनी कट करून असे एका शेंगेचे तीन तुकडे मी करून घेतले आहे आणि छोटी शेंग असेल तर दोनच तुकडे करा. अशा पद्धतीने मी शेंगा कट करून घेत आहे. कट करून घेतले आहे सर्व शेंगा. आणि तीन मीडियम आकाराचे मी आलू घेतले आहे. आलूचे छिलके काढून घेतले आहे. आलू पण बीन्ससारखे लांब कट करून घ्यायचे आहे, जसे फिंगर चिप्ससाठी आलू कापतात जवळपास तसेच कापून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघत आहे ना मी कसे आलू कापून घेत आहे ते, तर अशा पद्धतीनेच आलू कट करायचे आहे. कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, चार ते पाच टेबलस्पून मोहरीचं तेल घेतलं आहे, म्हणजे सरसोचं तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि गॅस कमी करूनच त्यामध्ये एक चम्मच मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की जिरे एक चम्मच घालून घेत आहे आणि थोडे मी साबूत धने थो क्रश करून घातले आहे, जे थोडे जाडसर वाटून घातले आहे धने, आणि दोन चिमूट मी हिंग घातलं आहे आणि वाटण घालून घेतलं आहे. त्यामध्ये मी चार पाच पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहे, एक इंच अद्रक घेतलं आहे आणि तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. त्याचं मी वाटण वाटून घेतलं आहे. छान परतून घ्यायचं आहे वाटण.
व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता यामध्ये मी सर्व आलूचे काप घालून घेत आहे आणि परतून घेत आहे. गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे. व्यवस्थित आलू परतून घेतले आहे. आता झाकण झाकून आपण एक दीड मिनटं फुल फ्लेमवरच ठेवायचं आहे. एक दीड मिनटं झाले आहे. आता झाकण उचलून आपण बघू. आलू छान खालच्या साईडने ब्राऊन झाले आहेत. आता व्यवस्थित परतून घेऊ. गॅसची फ्लेम ही फुलच आहे. आणि आता यामध्ये आपण कट केलेल्या सर्व शेंगा घालून घेऊ, बीन्सच्या शेंगा, आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ आणि सगळं छान मी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस आपण मीडियमवर ठेवून सेवन्टी पर्सेंट आपण शिजवून घेऊ भाजी ही. सेवन्टी पर्सेंट शिजले आहेत आता आणि परतून घेऊ. अर्धा टीस्पून मी हळद घालून घेतली आहे. अर्धा टीस्पून मी धने पावडर घालत आहे.
अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घालत आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला घालून घेत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. परत सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुके मसाले घातले आहेत आपण आणि पाणी पण अजिबात घातलं नाही आहे. परत झाकण झाकून गॅसची फ्लेम एकदम कमी करून एक मिनिटसाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आता यामध्ये one fourth teaspoon chilli flakes घातला आहे, वन फोर्थ टीस्पून आमचूर पावडर घातला आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. कोथिंबीर घालून घेतली आहे. बीन्समध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असते आणि खायला पण खूप स्वादिष्ट असते. फायबर आणि कॅल्शियम पण असते. तब्येतीसाठी चांगली भाजी आहे बीन्सच्या शेंगा. तर तयार आहे आपली आलू बीन्सची चटपटीत भाजी. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.